आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. एकदा स्वतःहून स्वतःला खुश ठेवायची सवय झाली एकदा स्वतःहून स्वतःला खुश ठेवायची सवय झाली ना, मग कोणी सोबत नसलं तरी काहीच फरक पडत नाही. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. प्रत्येकात गुण आणि दोष असतातच, तुम्ही त्या व्यक्तीत काय शोधता हे महत्त्वाचं. स्वतःला इतकं मजबूत बनवा की आयुष्यातल्या सगळ्यात कठीण काळात पण तुमचा संयम ढळला नाही पाहिजे. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. कितीही विसरण्याचा प्रयत्न केलात ना तरीही काही आठवणी कधीच मनातून जात नाहीत. काही जखमा अशा असतात ज्या शरीरावर दिसत नाहीत, पण मनामध्ये खोलवर रुजलेल्या असतात आणि त्या डोळ्यांनी दिसणाऱ्या जखमांपैकी जास्त त्रासदायक असतात. जबाबदारी अंगाशी आली की न आवडणारी कामं पण मजबुरीनं करावी लागतात. काही गोष्टी कधीच विसरायच्या नसतात, त्या लक्षात ठेवायच्या असतात. योग्य वेळ आल्यानंतरच त्यांचा हिशोब करायचा असतो. स्वार्थी माणसं जवळ आल्यावर कळतात आणि चांगली माणसं दूर गेल्यावर. तक्रार तर अख्खं जग करतंय, तुम्ही आभार मानायला शिका. रंगाचा कसला एवढा माज, कर्म गोऱ्या रंगांच्या माणसांची देखील काळी असतात. प्रत्येक यशस्वी ठरलेल्या माणसाच्या आयुष्यात वेटिंग पिरियड असतो. त्या काळातल्या वेदना ज्याच्या त्याला माहीत असतात.